संजय राऊत, शेपूट सरकारनं घातलेलं नाही. जेव्हा तुमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा तुम्ही शेपूट घातलं होतं. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम, मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्यानं केलं होतं. तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरे यांनी शेपूट घातलं होतं. उद्धव ठाकरे यांनी मूर्खपणा केला, त्यामुळं मराठा समाजाचं आरक्षण गेलं आणि जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. हे आरक्षण देणारं सरकार आहे. तुम्ही आरक्षण घेऊन जाणारे आणि आरक्षण नाकारणारे होता आणि तो मूर्खपणा आणि नालायकपणा उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळामध्ये झालाय. सरकार कुठेही शेपूट घातलत नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम सातत्यानं देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. आताही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आहे हे तुम्ही विसरू नका आणि मराठा समाजाच्या पाठीशी इथलं सरकार, इथले मंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस आहेत. याबद्दल संजय राऊत यांना बोलायचा अधिकार नाही.